श्री स्वामी समर्थ. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्राचे वाचन केल्यास संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ मिळते.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला. भिलुवाडीची ये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.